मला सांगा, तुम्ही कीर्तनामध्ये बसलाय, प्रत्येक जणांना वाटतं मला देवाच्या मंदिरामध्ये देव भेटेल. बाबा प्रत्येक जण वारामध्ये देवाला पाहतो. सोमवार आला ना, प्रत्येक जीव भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जातो आणि शंकराला, भगवान महादेवाला प्रार्थना करतो, हे देवा माझं लग्न जमू दे. एवढं भोळं दैवत आहे बाबा, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. एक बेलाचं पान वाहिलं, दोन चार शेंगदाणे, साखरेचे दाणे, पाणी ओतलं आणि एक फेरा घेतला की लगेच प्रसन्न होतो दादा. एवढा उदार असणारा भगवान परमात्मा जर कोण असेल ना तर तो माझा भगवान शंकर आहे दादा. पण माझे तुकोबाराय म्हणतायत, तुम्ही त्याला फसवू नका, तो त्याच्याही पेक्षा मोठा आहे. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा, त्याने कळी काळाला जिंकून घेतलं. एवढा सुंदर असणारा तो भगवान परमात्मा दादा. त्या ठिकाणी सोमवार या दिवशी भगवान शंकराला शरण जाणार. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेला ना, देवाला म्हणणार, देवा मीच तुझा भक्त आहे, मीच तुझा भक्त आहे, मीच तुझा भक्त आहे देवा, मी तुझा दास बनेल, पण मला काहीतरी दे देवा, मला काहीतरी दे. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
त्या भगवान शंकराला शरण जाणार दादा. ए भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची. त्या भगवान शंकराला म्हणणार, ए भोळ्या शंकरा देवा मीच तुझा दास आहे देवा, मला प्रसन्न हो. पण दादा आपली भक्ती कुठपर्यंत आहे मी सांगते दादा. सोमवार गेला रे गेला, सोमवार गेला रे गेला की महादेवाला, भगवान शंकराला राजीनामा देणार आणि देवीच्या मंदिरामध्ये जाणार. लगेच देवीला म्हणणार, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. लगेच देवीच्या मंदिरामध्ये जाणार दादा. मंगळवारी देवीला म्हणणार, देवीच्या मंदिरामध्ये जाणार, देवीची ओटी भरणार, हे देवी आई मी तुझीच भक्त आहे ग, आई मला प्रसन्न हो. पण दादा मंगळवार गेला ना, अशी परिस्थिती, देवाला वारा गणेश लोक विसरतात दादा. बुधवार या दिवशी विठुरायाच्या मंदिरामध्ये जाणार, देव माझा विठू वळा माळ तुझी त्याची माझी या गळा. दादा त्या विठुरायाला शरण जाणार, विठुरायाला म्हणणार देवा तूच माझा सगळं काय आहे, तूच दानशूरदाता आहे. विठुरायाला म्हणणार विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूरदाता. दादा आपण बुधवार गेला ना त्या पंढरीच्या पांडुरंगाला विसरणार. बुधवार गेला रे गेला की लगेच दिगंबरा दिबंग दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा त्या दत्तात्रयांच्या मंदिरामध्ये जाणार, दत्तात्रयांना नमस्कार करणार. तिनं शिरे सहा हात तया माझा दंडवत दंडवत घालणार दत्तात्रयांच्या मंदिरामध्ये. पण दादा जसा गुरुवार गेला रे गेला की शुक्रवारी लगेच संतोषी मातेच्या मंदिरामध्ये जाणार. गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा,
गार डोंगराची हवा आईला सोसवेना,
गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा,
गार डोंगराची हवा आईला सोसवेना,
गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा.
कुंकुमळवट घेऊन हाती काळूबाईला विनव किती, कुंकुमळवट घेऊन हाती काळूबाईला विनव किती, या आईचा काळूबाईचा मळवट भरण आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन आईला सोसना गारवा, गार
डोंगराची हवा आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा.
हो दादा अशी परिस्थिती दादा. पण ज्या दिवशी शुक्रवार जाईल ना लगेच देवीला राजीनामा, संतोषी मातेला राजीनामा देणार. शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता, शरण हनुमंता,
जय हो,
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता,
शरण हनुमंता तुम्हाला रामदूता,
शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता,
शरण हनुमंता तुम्हाला
तुम्हाला रामदूता,
काय भक्तीचा वाटा,
जय हो,
भक्तीचा वाटा,
काय भक्तीचा वाटा,
काय भक्तीचा वाटा.
मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाणार, देवाला सांगणार, हे देवा मी तुझाच भक्त आहे, माझं लग्न जमू दे, देवा मला बायको येऊ दे. तो म्हणतो मीच ब्रह्मचारी, माझीच पंचायत, तुला कुठून बायको देऊ दादा. पण दादा ज्या दिवशी शनिवार जाईल ना, आता पौर्णिमा कोणत्या देवाची आली आहे? खंडेरायाची पौर्णिमा आली. त्या खंडेरायाच्या मंदिरामध्ये जाणार, हे खंडेराया तू दोन दोन बायका केल्या रे, मला एक तरी दे ना. दादा असं जर वारागणीच देव बदलला तर कधी तुम्हाला देव भेटेल? पण दादा वारामध्ये देव नाहीये. जशी उसात साखर, जशी उसात साखर. दादा ज्याप्रमाणे ऊस माहितीये का? ऊस ऊस माहितीये महिला मंडळ? गांजा माहितीये का? गांजा ऊस माहितीये का? ऊस, हा ऊसामध्ये साखर आहे का नाही? दिसते का? नाही दिसत, पण आहे की नाही? ऊसामध्ये गुळ आहे का? आहे. दिसतो का? नाही दादा. मग तसंच आहे, देहामध्ये सुद्धा परमात्मा आहे, पण दादा दिसत नाही. दादा खऱ्या अर्थानं सांगते, आपल्या देहामध्ये सुद्धा भगवान परमात्मा चराचरामध्ये भरलेला आहे दादा. अशी जागाच नाहीये ज्या ठिकाणी माझा भगवान परमात्मा नाहीये.
विठ्ठल विस्तार लादले सप्तही पाताळे भरोनी,
सप्तही पाताळे भरोनी,
विठ्ठल व्यापक त्रिभुवन,
विठ्ठल व्यापक त्रिभुवन,
आ विठ्ठल मुनी मानसे, आ विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल मानसे, आ विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल विश्व गोट, आ विठ्ठल विस्तार लादली, सप्तही पाताळे भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवने, विठ्ठल मुनी मानसे, सप्तही पाताळे भरोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवने, विठ्ठल मुनी मानसे.
विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. दादा तर भगवान परमात्मा चराचरामध्ये भरलेला आहे दादा, पण त्याला वारामध्ये कधी पाहू नका दादा.